नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, यंदा 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. त्यानिमित्त आपण विधिवत विविध प्रकारे दत्त उपासना सुरू केली असेलच. कोणी गुरुचरित्राचे पारायण करेल तर कोणी दत्त बावनी म्हणेल. प्रत्येकाची उपासनेची पद्धत वेगळी असेल, पण ही नैमित्तिक अर्थात उत्सवापुरती उपासना न करता कायमस्वरूपी दत्तकृपा व्हावी असे वाटत असेल तर खाली दिलेले उपाय अवश्य करा. पहिला आहे, दत्तगुरूंची कृपा लाभावी हे प्रत्येक दत्त भक्ताचे स्वप्न असते, पण त्यासाठी दत्तगुरूंना कोणत्या गोष्टी आवडतात हे जाणून घेतले तर ते स्वप्न निश्चितच साकार होईल. त्यासाठी एका दत्तभक्ताने सांगितलेले उपाय जरूर करून बघावेत. आपल्याला वडीलधारी माणसे सांगत आले आहेत की घरामध्ये चढ्या आवाजात बोलू नये, विषारी लहरी पसरतात, मृदू स्वरात संवाद करावा, कितीही संताप आला तरी मनावरचे नियंत्रण आणि आवाजाचा वेग शांत करावा. दुसरं आहे, घरात हसतमुखाने वावरावे, मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलेसे करावे. नंतर आहे, घरातील नोकरवर्गावरही तार स्वरात ओरडू नये, कारण त्यांना राग येतो व त्यांच्या दुखावलेल्या मनातल्या ऋण लहरींचा आपल्याला अशुभ अनुभव येऊ लागतो. म्हणून कोणाला चढ्या आवाजात रागावणे किंवा शिव्या देणे हे अदृश्य लहरींची शिकार होण्याची वेळ आणते. काही क्षण प्रतिक्रिया देऊ नये, मग गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा आपलाही राग आवरला जातो. शुभ लहरींचे ही तसेच आहे. 12,000 मैलांवर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्याला प्रसन्न वाटू लागते. वासराला पाहून गाईला पान्हा फुटतो. नंतर आहे, एखाद्या गरजू याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंददायी लहरी आपला उत्साह वाढवतात. सफाई कामगाराला बक्षीस दिले तर तो हात उंचावून आशीर्वाद देणार नाही, thank you म्हणणार नाही, पण त्याच्या मनाला होणाऱ्या आनंद लहरी तुमच्या शरीराभोवती मॅग्नेटिक फील्ड तयार करून तुम्हाला आगळा वेगळा उत्साह देतीलच. म्हणून दानधर्माचे अपार महात्म्य आहे. फक्त मनुष्य योनीला बोलण्याची देणगी देवाने दिली आहे, ती दाहक बोलण्याने अपमानित होते. म्हणून संवाद साधताना, मंत्रपठण करताना, स्तोत्रे म्हणताना, आरती करताना, पोथी वाचताना स्वर कमालीचा मृदू असावा. भले तुम्ही मग कितीही बैठक सत्संग करा, पण बोलण्यावर आणि स्वभावावर ताबा नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. तुमच्या आरडाओरडा करणाऱ्या स्वभावाने कोणीच रिस्पेक्ट करत नाही. शक्य असेल तेवढे शांतपणे बोला, शांतपणे वागा, तरच तुम्ही केलेल्या अध्यात्माचा फायदा होईल, नाहीतर सगळं व्यर्थ आणि देखावा ठरेल. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.